बघा, आप आता जोरात पाऊस पडला का नाही? मग पाऊस पडला तर त्याबद्दल आपण पाऊस आला ही कविता म्हणून पाऊस आल्यावर काय काय होतं हे सुद्धा आपल्याला म्हणायचं आहे. कळलं का? म्हणायचं का? म्हणायचं का? तर आपण सगळेजण म्हणू, पाऊस आला हो पाऊस आला,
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 झाडा झुडपांना आनंद झाला,
झाडा झुडपांना आनंद झाला.
पाऊस आला बघा पाऊस आला,
पाऊस आला बघा पाऊस आला,
झाडा झुडपांना आनंद झाला,
झाडा झुडपांना आनंद झाला.
भुरभुर पाऊस मुरमुर पाऊस,
भुरभुर पाऊस मुरमुर पाऊस,
भुरभुर पाऊस मुरमुर पाऊस,
भुरभुर पाऊस मुरमुर पाऊस,
भूमीच्या टाक्या भरून गेला,
भूमीच्या टाक्या भरून गेला.
पाऊस आला हो पाऊस आला,
पाऊस आला हो पाऊस आला,
झाडा झुडपांना आनंद झाला,
झाडा झुडपांना आनंद झाला.
जोरात पाऊस भरात पाऊस,
जोरात पाऊस भरात पाऊस,
जोरात पाऊस भरात पाऊस,
जोरात पाऊस भरात पाऊस,
तळे विहिरींना चारून गेला,
तळे विहिरींना चारून गेला.
पाऊस आला हो पाऊस आला,
पाऊस आला हो पाऊस आला,
पाऊस आला बघा पाऊस आला,
पाऊस आला बघा पाऊस आला,
झाडा झुडपांना आनंद झाला,
झाडा झुडपांना आनंद झाला.
उपाशी पीक झाले तर ठीक,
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 त्यांचं जीवन तारून गेला,
त्यांचं जीवन तारून गेला.
पाऊस आला बघा पाऊस आला,
पाऊस आला बघा पाऊस आला,
पाऊस आला हो पाऊस आला,
पाऊस आला हो
झाडा झुडपांना आनंद झाला. रानातली माकडे झालेत वाकडे. रानातली माकडे झालेत वाकडे. त्यांचं जीवन चिंचेचे आकडे करून गेला. पाऊस आला हो पाऊस आला. पाऊस आला बघा पाऊस आला. झाडा झुडपांना आनंद झाला. पाऊस आला हो पाऊस आला. झाडा झुडपांना आनंद झाला. पाऊस आला हो पाऊस आला. झाडा झुडपांना आनंद ह. पाऊस आला, पाऊस आला. झाडा झुडपांना आनंद झाला. वा वा, टाळ्या.